नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ मित्रांनो खूप खास आहे. जे गावात राहतात त्यांना माहिती असेल या व्हिडिओबद्दल आता काय आहे ते. तर हे काय मित्रांनो तुम्हाला माहिती आहे काय? तुला माहिती आहे अरुण?
मला माहिती नाहीये.
कवठ.
व्हिडिओ माहिती आहे.
काय बेटू?
कवठ.
तर मित्रांनो हे आहे आपल्याकडे कवठ आणि आता आम्ही आहेत mumbai मध्ये. तर आमच्याकडे कवठ कुठून आला?
हे सुद्धा गावचं आहे.
हां, काय पेरू?
हम्म.
हां
आणि हे आजीच्या गावाचा.
हां बरोबर, आरुच्या आजीने गावावरून आणलं मित्रांनो. तर मी किती 20 वर्षानंतर खाईल बहुतेक आज 20 वर्षानंतर.
हम्म.
किती वर्षानंतर आरू?
4 वाजता.
किती वर्षानंतर मी आता खाईल? 20 वर्षानंतर. तुम्ही खाल्लंय आयुष्यात कधी?
हे बघा माझी दोन.
मी पहिल्यांदा बघितलंय.
तू हे खाल्लंय कधी आरू?
हा नाही.
कधी? तेच म्हणलं मी 20 वर्षानंतर खातोय, हिला जन्म होऊन 5 वर्ष झालं, हिने खाल्लं कसं?
हे बघा.
<laughs> बरोबर ना, चुकीचं नाही बोलायचा.
हा.
तर मित्रांनो हे आहे कवठ. हे बघा बाहेरून ना खूप कडक असतं मित्रांनो, नारळ कसं असतं नारळ त्या प्रकारे. तर mumbai तल्या लोकांना काही जणांना माहिती नसेल, जे गावचे राहतात म्हणजे नगर साईडचे त्या लोकांना माहिती आहे बहुतेक, कारण हे कोकणात तर बहुतेक नसेल ना हे फळ.
आणि हे
त्यामुळे मला माहिती नाही.
कोकणाच्या साईडला तर हे फळ नाही आहे मित्रांनो.
आणि
तुझं काय वळवळ ते बांगड्या काय दाखवायच्या? बांगड्या पण दाखवायच्या तुला गावात आणल्या त्या? बरं दाखव, सांगतो मी.
आणि बांगडे आणलाय.
तुम्ही कधी आणल्या? आजीने आणल्यात ना गावावरून. तर हे मित्रांनो हे आजीने गावावरून बांगड्या आणल्यात, तर ते दाखवते, ते घालून पण दाखवलं तर तुम्हाला हातामध्ये. खूप छान प्रकारे रेड कलरचे आहेत, त्याच्यावर डायमंड ते डिझाईनसुद्धा आहे. अशा बांगड्या mumbai ला मुश्किलने भेटतात. <laughs> तर मित्रांनो हे आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय याच्या, कारण पाणी सुटलंय तोंडाला. <laughs> तुझ्या वास बघ काय मस्त आहे, वास वास बघ थोडा,
नाही. मस्त
किती ओव्हर ऍक्टिंग बघा ना ती.
मस्त लागतंय वास.
बघा आवाज.
हो नाही बोल.
चला बघूया मग याच्यामध्ये ना आतमध्ये असतं काहीतरी मस्त गोड गोड आंबट आंबट, त्यात अजून साखर टाकून पण खातात. तर आपण बघूया पहिला आतमध्ये कसं आहे.
नारळासारखाच फुटतोय.
हा कडक असतं एकदम,
बघ पाणी बिणी येईल.
पाणी का नारळ तरी नाही, किती कडक आहे बघ.
हम्म.
आईला हे काय आहे?
हे बघा मित्रांनो, खूप सुंदर आहे, है ना?
पिकले हे.
हां, हे बघा मित्रांनो, एक साईडला नाही पुन्हा असं एक मस्त लागतं ना. चम्मच घ्या एक.
चम्मच.
तुला आवडेल ना आरू खायला?
नाही, ते नाही आवडत.
अरे पहिले खाऊन टेस्ट बघ.
अरे हा कुठल्याच शी आहे.
रोडवरती बघते ना, मला नको.
मला पण नको.
घे, अरे खाऊन बघ.
मला नको, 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 नको.
एक नंबर, खाऊन बघा, टेस्ट खूप आहे.
अरे हे शिशी आहे.
<laughs> शिशी कसलं, एक एक घास खावा जरा.
शी.
मला नको.
नाही, मला नको.
अरे काय मरणार नाही तुम्ही, घ्या.
नको.
मला तर खूप आवडलंय. याच्यात मी साखर टाकून नंतर खातो. जर तुमच्या गावाला असेल हे फळ तर कोणतं गाव आहे कमेंट करून सांगा.
वास तो कसा आहे त्याचा वास.
हां, कारण जे खातं ना मित्रांनो त्यांनाच माहिती असेल हे कसं टेस्ट काय याची.
ते बरोबर आहे.
जे नाही खात त्यांना काय आहे माहिती.
काही गोष्टी अशा आहेत की नाहीच आमच्या दोघांचा पटत. <laughs> खाण्याबद्दल तो अलग आहे, मी अलग आहे.
चला मित्रांनो, मग तुम्ही व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि सांगा हे फळ कसं आहे, कारण तुम्हाला तर काय सांगू शकत नाही, तुम्ही त्याची काही टेस्ट तर केली नाही आहे, है ना.
आणि हे सांगा, कधी नाही कधी खाल्ला असेल तर कमेंट करून सांगा मला कसं लागतं.
आणि सबस्क्राईब करा, कमेंट करा. बाय.
Thank you.